नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, आपला जर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असेल तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाकडून एक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासाठी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. तर त्या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक जे आहे ते जवळजवळ 5 लाख आहे, सेकंड आहे ते 2.5 लाख आहे आणि तिसरं पारितोषिक जे आहे ते 1 लाख आहे आणि प्रत्येक जिल्हास्तरीय पारितोषिक जे आहे ते 25,000 आहे आणि प्रमाणपत्र आहे. तर आपला जर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असेल तर आपण नक्की सहभागी व्हा आणि स्पर्धेत फॉर्म कसं भरायचा, स्पर्धेचे सर्व नियम व अटी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या, जेणेकरून आपला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जो आहे त्या गणेशोत्सव मंडळाला प्रथम पारितोषिक भेटून जाईल. तर त्याचा फॉर्म कसा भरायचा तर त्याची आपण माहिती पाहणार आहोत.
तर मित्रांनो, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने भरावयाचा अर्जाचा नमुना, तो जो फॉर्म आहे तो हा आहे मित्रांनो. हा तुम्हाला ह्याची प्रिंट काढायची आहे आणि प्रिंट काढून तुम्हाला सर्व तपशील तुम्हाला भरायचा आहे. त्यात तुम्हाला जिल्हा तालुका तुमचा भरायचा आहे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे नाव तुम्हाला टाकायचं आहे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व मोबाईल क्रमांक, ईमेल ID टाकायचे आहे, व्यवहाराचा पत्ता टाकायचा आहे, उत्सव स्थळ ठिकाण टाकायचं आहे, नोंदणीचं परवानगी असल्यास त्याचा तपशील टाकायचा आहे, गणेशोत्सव मंडळाचे वर्ष कधीपासून तुमचा गणेशोत्सव मंडळ आहे तो टाकायचा आहे, तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे, पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे गणेशोत्सव मंडळाचा आणि स्पर्धेच्या गुणांकासाठी आवश्यक माहिती त्यासाठी होय नाही तपशील द्यायचा आहे. तुमच्या गणेशोत्सव मंडळात गायन, वादन, नृत्य जे आहेत स्पर्धांचे आयोजन आहे की नाही, होय नाही हे टाकायचं आहे मित्रांनो. आणि सांस्कृतिक जतन संवर्धनसाठी सर्व जे पोशाख हे जे तुमचे कार्यक्रम आहेत तुमच्या त्यासाठी सुद्धा होय का नाही हे पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि तपशील फिलअप करायचा आहे. सामाजिक उपक्रमासाठी यात महिला सक्षमीकरण, पर्यावरण रक्षण असे भरपूर उपक्रम आहेत, तर ते तुमच्या मंडळात होतात का नाहीत कार्यक्रम ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती द्यायची आहे. पर्यावरण पूरक सजावटसाठी काय तुम्ही तुमचं गणेशोत्सव मंडळ काय करू शकतं ह्याची तपशील द्यायचा आहे. गणेशोत्सव प्राथमिक सुविधा द्यायचा आहे, पिण्याचे पाणी, वैद्यकीय प्रथमोपचार याची सर्व माहिती तुम्हाला द्यायची आहे. तर असा हा फॉर्म आहे मित्रांनो. तर ह्या फॉर्मची डिटेल तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हा तुम्हाला फॉर्म PDF मध्ये म्हणजेच प्रिंट काढायचा आहे. प्रिंट काढून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर पूर्ण फिलअप केल्यानंतर तुम्हाला तुम्ही इथं पाहू शकता GR आहे तो म्हणजे गणेशोत्सव मंडळाचा. त्यात प्रस्तावना असं सांगितलं आहे की गणेशोत्सव मंडळांना पुरस्कार देण्यात आले होते आणि सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला पुरस्कार देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्या गणेशोत्सव मंडळाचा कार्यक्रमाचा स्पर्धेचा हा GR आहे मित्रांनो. तर सदर पुरस्कारासाठी निवड करण्यासाठी कार्यपद्धती पुढील प्रमाणे राहील. तर ते गुणांक म्हणजे स्पर्धा आहे, पण ते कोणत्या स्पर्धेत कार्यक्रमासाठी कसे मार्क देणार, तर त्यात असे दिलेले आहे की गुणांकन दिलेले आहे, यात गुणांकासाठी बाब दिलेली आहे. तर हा सुद्धा तुम्हाला GR पाहायचा आहे की आपल्या गणेशोत्सव मंडळात हे कार्यक्रम होतात का, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क पडतील आणि तुमचा गणेशोत्सव मंडळ एक नंबर प्रथम पारितोषिक जिंकेल. तर त्यात गायन आहे, वादन, नृत्य ह्यासाठी 20 गुण आहेत, लक्षात घ्या. आणि प्रत्येकी 2 गुण आहेत. जर तुमच्या मंडळात जर गायन होत असेल तर त्याला 2 गुण पडतील. तर अशी ही माहिती आहे. संस्कृतीच्या जतनासाठी प्रत्येकी 2 गुण आहेत, ह्यात 4 ऑप्शन आहेत, त्यासाठी पूर्ण टोटल 10 मार्क आहेत. सामाजिक उपक्रमासाठी 25 मार्क आहेत टोटल आणि पर्यावरणपूरक मूर्तीसाठी 5 मार्क आहेत, पर्यावरणपूरक सजावट थर्माकॉलसाठी 5 मार्क आहेत आणि ध्वनी प्रदूषण रहित वातावरणासाठी 5 मार्क आणि पारंपरिक देशी खेळांच्या स्पर्धेसाठी 10 मार्क आहेत. तर असे हे मार्क आहेत. आणि नववा ऑप्शन पाहूया की गणेश भक्तांसाठी देण्यात असलेल्या प्राथमिक सुविधा प्रत्येकी 2 गुण असे टोटल 10 मार्क आहेत. आणि हा जो तुम्हाला मी हा जो फॉर्म सांगितला प्रिंट काढून फिलअप करण्यासाठी, हा फिलअप केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ह्या ईमेल ID वर तुम्हाला टाकायचा आहे, फॉर्म भरायचा आहे. म्हणजेच सार्वजनिक गणेश मंडळाने मुंबई यांच्या mahotsav.plda@gmail.com या ईमेलवर सदर स्पर्धेचे परिपूर्ण अर्ज दिनांक 1/8/2024 ते 31/8/2024 पूर्वी सादर करायचे आहेत. लक्षात घ्या, अंतिम डेट जे आहे ते 31 तारीख आहे. तर अशी ही पूर्ण माहिती आहे गणेशोत्सव मंडळाच्या स्पर्धेची. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशी एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.